3-4 वर्षांपूर्वी इंग्लंडमध्ये जन्म घेतलेल्या एका मुलाविषयीची बातमी तुफान व्हायरल झाली होती. त्या मुलाचं थ्री पॅरेंट बेबी असं बारसंही करण्यात आलं होतं. आता हे विचित्र नाव त्या मुलाला का दिलं गेलं आणि थ्री पॅरेंट बेबी म्हणजे नेमकं काय, हा प्रकार काय आहे, तेच मी सांगणार आहे या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. खरं तर कधीही बाळाचे आईबाबा असे दोघेच जन्मदाते असतात, पण इंग्लंडमध्ये जन्मलेल्या या मुलाला एक पिता आणि दोन माता होत्या. आता तुम्ही म्हणाल टेस्ट ट्यूब बेबी आणि थ्री पॅरेंट बेबी यात फरक तो काय? तसं पाहिलं तर टेस्ट ट्यूब बेबीच्याही दोन माता असतात, पण त्यापैकी एकाच मातेचा जनुकीय वारसा त्या मुलाला मिळालेला असतो. भलेही त्या दुसऱ्या स्त्रीनं 9 महिने आपल्या पोटात वाढवून त्या मुलाला जन्म दिलेलाही असला तरी तिचे गुणधर्म त्या मुलात उतरत नाहीत, तिचा जनुकीय वारसा त्या मुलाला मिळत नाही. पण थ्री पॅरेंट बेबीमध्ये या मुलाला दोन मातांचा जनुकीय वारसा मिळाला होता, एकीचा पूर्णपणे तर दुसरीचा अंशतः. आता त्याची कहाणी सुद्धा इंटरेस्टिंग आहे. झालं असं की मुलाच्या खऱ्या मातेच्या पोटात गर्भ टिकतच नव्हता, सारखा गर्भपात होत होता. याचं कारण शोधलं असता त्या मातेच्या बीजांडातलं मायटोकॉन्ड्रिया हे उपांग म्हणजेच अपेंडेज दूषित असल्याचं समजलं. म्हणून मग त्याची हकालपट्टी करून दुसऱ्या स्त्रीच्या धडधाकट मायटोकॉन्ड्रियांचं त्या बीजात रोपण करून मग फलन करण्यात आलं. त्यातून तयार झालेली पिंडपेशी नुसतीच तगली नाही तर व्यवस्थित वाढ होऊन त्या मातेनंच आपल्या गर्भाशयात त्याचं पोषण करून त्या मुलाला जन्मही दिला. जसा कोणत्याही पेशीच्या गाभ्यात केंद्रकात जनुकांचा साठा असलेला DNA असतो, तसंच या मायटोकॉन्ड्रिया उपांगातही त्याचा स्वतःचा स्वतंत्र असा DNA असतो. त्यामुळे त्या मुलाच्या शरीरात असे दोन निरनिराळे DNA नांदत होते. त्या दोन्हीचाही वारसा त्याला मिळाला होता. आता या मायटोकॉन्ड्रियांचं महत्त्व समजून घ्यायचं असेल तर पुरुष बीज आणि स्त्री बीज यांची थोडी सविस्तर माहिती सुद्धा घ्यायला हवी. आता पहिली बाब येते ती म्हणजे त्याच्या आकारमानाची. स्त्री बीज हे पुरुष बीजाच्या मानानं लक्षणीयरित्या मोठं असतं. स्त्री बीज मोठं असण्याचं महत्त्वाचं कारण आहे, जेव्हा दोन्ही बीजांचं मिलन होऊन फलनाची प्रक्रिया पार पडते त्यावेळी पुरुष बीजांचा DNA त्याचा जनुकीय वारसाच तेवढा त्या फलित पेशीत उतरतो, बाकीचं पुरुष बीज बाहेरच राहतं. पण स्त्री बीजालाच त्यातून तयार झालेल्या त्या भ्रूणाची संपूर्ण गर्भावस्था पार पडेपर्यंत देखभाल करावी लागते, त्याला पोषण द्यावं लागतं, त्याचा पूर्ण पिलामध्ये बाळामध्ये व्यवस्थित असा विकास करण्याची सारी प्रक्रिया पार पाडावी लागते. पिता आपल्या जनुकीय वारसा दान करून झाला की उपर्ण झटकून नामनिराळा राहू शकतो. स्त्री बीजाला मात्र पूर्ण जबाबदारी स्वतःवर घेऊन पार पाडावी लागते. माणूस प्राण्याच्या बाबतीत तर तब्बल 9 महिने. या सर्व कालखंडात ज्या वेगवेगळ्या जैव रासायनिक क्रिया पार पडत असतात त्यासाठी तशीच ऊर्जाही गरजेची असते. ती पुरवण्याची कामगिरी मायटोकॉन्ड्रिया पार पाडतात.
तो केवळ स्त्री बीजाकडूनच मिळतो. म्हणूनच त्यातला मायटोकॉन्ड्रिया सशक्त, कार्यक्षम असायला नको का? म्हणूनच तर त्या दुसऱ्या स्त्रीच्या मायटोकॉन्ड्रियाचं रोपण करावं लागलं. एक प्रश्न यावेळी विचारला गेला, भलेही स्त्री बीजातला मायटोकॉन्ड्रिया दूषित असेल, पण त्याचं फलन करणाऱ्या पुरुष बीजाचं काय? त्याचा मायटोकॉन्ड्रिया सशक्त नव्हता का? या प्रश्नाचं उत्तर जरा वेगळंच संशोधनातून समोर आलं. फलन झाल्यानंतर काही वेळातच पुरुष बीजाच्या मायटोकॉन्ड्रियाचं विघटन केलं जातं. त्यावेळी त्या मायटोकॉन्ड्रियामधल्या DNAची हकालपट्टी केली जाते. उरतं ते त्याचं पोकळ कवच असं इतर प्राण्यांवरच्या संशोधनातून स्पष्ट झालंय. पेशीला ऊर्जेचा पुरवठा करणं त्याला जमतच नाही. माणूस प्राण्याच्या बाबतीतही हीच प्रक्रिया पार पडते का याचा वेध घेतला गेला, पण त्यातून निसंदिग्ध पुरावा मिळाला नव्हता. म्हणूनच फिलाडेल्फिया विद्यापीठातील शास्त्रज्ञांनी याचा नव्यानं वेध घेण्याचा पण केला. त्यातून आश्चर्यजनक माहिती समोर आली. फलन प्रक्रियेत भाग घेण्यापूर्वीच शुक्राणूतील मायटोकॉन्ड्रिया किंवा त्यातील DNA नष्ट होत असल्याचे संकेत त्यांना मिळाले. कारण फलन होण्याच्या क्षणी शुक्राणूंचे मायटोकॉन्ड्रिया पोकळ असल्याचं त्यांना दिसून आलं. अर्थात हे कसं आणि का होतं हे प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. शुक्राणूंच्या वाढीच्या प्रवासातल्या सर्वच टप्प्यांचा तपशीलवार अभ्यास सुरू करण्यात आलाय. तेव्हा ज्यावेळी वृषणात म्हणजेच टेस्टिकल्समध्ये शुक्राणूंचा उगम होतो तेव्हा त्यांच्यामध्ये मायटोकॉन्ड्रिया तर असतोच, पण त्यातला DNA सुद्धा शाबूत असतो आणि तो कार्यरत असतो. शुक्राणूला ऊर्जा देण्याचं काम सुरळीत पार पडत असतं. म्हणूनच तर स्त्री शरीरात शिरल्यानंतर शुक्राणू पोहत पोहत स्त्री बीजाला गाठण्याचं काम करत असतात. पण फलन होण्याच्या क्षणी म्हणजेच शुक्राणूचं स्त्री बीजाशी मिलन होण्याच्या क्षणी मात्र त्यातला DNA गायब झालेला असतो. अर्थात त्या फलित पेशीच्या पुढच्या गर्भावस्थेच्या संपूर्ण प्रवासात ऊर्जेचा पुरवठा स्त्री बीजातल्या मायटोकॉन्ड्रियालाच करावा लागतो. साहजिकच त्या फलनातून उभ्या राहिलेल्या नवीन जीवाच्या अपत्याच्या अंगातल्या पेशींना केवळ आईच्या मायटोकॉन्ड्रियांचाच वारसा मिळतो, पित्याकडून तो वारसा मिळत नाही. त्यामुळे मायटोकॉन्ड्रियातला DNAचा पाठपुरावा करत मातेकडील वंशवेलीच्या वारशाचा छडा लावता येतो. शुक्राणूमधील मायटोकॉन्ड्रिया DNA हरवल्यामुळे हतबल कसा होतो हे जरी आता समजलं असलं तरी तो वारसा का नष्ट केला जातो हे गूढ अजूनही उकललेलं नाहीये. तरी आपण जी आता माहिती ऐकली ती प्रसिद्ध शास्त्रज्ञ आणि विज्ञान विषयावरील लेखक डॉक्टर बाळ फोंडके यांनी सकाळ साप्ताहिकात लिहिलेल्या लेखातला संपादित अंश होता. तरी आपल्याला हा लेख सविस्तर वाचायचा असेल तर esakal.com या आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या. हा व्हिडिओ आपण यूट्यूबवर पाहत असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि माहिती आवडली असल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.